झालं काय नक्की?
अहो, एवढा ऊस भरलाय याच्यात. ते पलटी झालंय एका गाडीवरती.
कुठं वरून पलटी झाली का? खाली?
नाही, इथून खालून.
हा.
तो आहे ना,
इथं माझ्या मेवण्याची गाडी चालली होती आणि त्या ट्रॅक्टरचं सुकान सुटलं आणि तो ट्रॅक्टर माग हे असल्यामुळे पाठीमागे आला आणि या
उताराने खाली आला.
पलटी झाली आणि पाठीमागे गाडीमध्ये चार माणसं होती, ती पाठीमागे दरवाजा खोलून ती माणसं ओढून बाहेर काढली.
कोणाला काय जखम वगैरे, जखमी झाले कोणी?
जखम काय झाली नाही. नारायणगाव पोलीस स्टेशनला मला हे म्हणायचे की माझा भाऊ होता इथं, त्याची इथं टपरी आहे. तर ते माणसं आतमध्ये असं यांनी ती माणसं ओढून काढली आणि नारायणगाव पोलीस स्टेशन याच्यावर धावून येत होतं की बुवा तुम्ही हे कसं काय केलं?
मी ड्रायव्हरला सांगितलं टेप बंद कर. आम्ही तिघ जण बसलो होतो, सागर बोराडे, दीपक साळवे आणि मी संदीप मेत्री, आणि तिघ जण तिथं बसलो होतो. तो टेप लावून तिकडून आला, त्याला म्हटलं टेप बंद कर. त्याने टेप इथं आल्यावर बंद केला. त्याला पुढे आल्यावर मी सांगितलं, बाबा एवढी ट्रॉली चढणार नाही तुझी, तू एक एक ट्रॉली घेऊन वर चढ. तर त्याने न काय ऐकता वर गेला ट्रॉली घेऊन. पुढं गेला, सुकान तुटलं. मागं ही गाडी होती, एक इष्टी होती खोडरला जाणारी, ती इष्टी साईडला केली. ते सुकान तुटल्यावर गाडी मागं आली. यांना काय काय गाडी मागं घेता नाही आली, गाडी डायरेक्ट त्याच्यावर पलटी झाली. म्हणून मी त्याला रागाच्या भरामध्ये ट्रॅक्टरवरून खाली वळलं तर डिपार्टमेंट म्हणतोय तो त्याचं टंगडं मोडलं, सगळं डिपार्टमेंट नाही धावून येते, माणसं वाचून नाही धावत.
आणि ट्रॅक्टरवाला सुद्धा इथं अजून बघा, ऍक्सिडेंट होऊन आता 3 तास झालेले आहेत, ट्रॅक्टरवाला सुद्धा अजून आलेला नाही आणि ज्याचा ऊस आहे तो ऊसाचा मालक सुद्धा इथं अजून आलेला नाही.
आणि
कारखान्याच्या कोणाला फोन केलाय का?
पराग कारखान्याला खूप जाणार आहे.
परागचा आहे काय?
परागवाले इथं आहे. परागवाले.
परागवाले कुठे? कितीची कॅपॅसिटी आहे वाहतुकीसाठी? किती किती टनाची परवानगी आहे तुमच्याकडे?
सरासरी 12.
तुमचं काय नाव?
आढाव म्हणून.
तुम्ही कोणत्या याच्यात?
शेती खात्याला आहे आम्ही.
कोणत्या परागला? हा.
आम्हाला माहीत झाले, आलो आम्ही इथं पारगावला होतो.
तुम्हाला किती टन वाहतुकी परवानगी आहे ट्रॅक्टरमध्ये?
नाही, ठीक आहे, आता सरासरी 6 टन, 12 टनाची परवानगी असते.
6 का 12?
हा, सहा सहा, एक एक टनाचं सहा सहाचं पासिंग असेल, त्यांचे पासिंग असेल.
आता किती टन ऊस आहे?
हा सर, आता साधारणतः 28 टन असेल.
मग ते जास्त वाहतूक आहे.
हा, आहे ना.
क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करताय तुम्ही.
मान्य आहे, दिसतेच ना आपल्याला लगेच.
हा, मग आता ह्यांची
आता आम्ही ड्रायव्हर त्यांच्या मालकाला बोलवले. आता मालक श्रीगोंद्याचा आहे, येतोय रस्त्यानी.
कशाचे मालक? ऊसाचे?
हा, ट्रॅक्टर मालक, हा.
ट्रॅक्टर मालक.
ट्रॅक्टर.
कुठले आहेत ते?
ते श्रीगोंद्याचे.
हा, ते कुठे आहेत आता?
येतात, रस्त्याने येतात.
आता यांच्या जे गाडीचं नुकसान झालं याची भरपाई कोण देणार आहे?
नाही, ठीक आहे, आता काय रिसर असेल त्याचा विचारू ना, त्यांचं लायसन वगैरे सगळं ड्रायव्हर.
सगळं, सगळं, सगळं आहे त्यांच्याकडे, लायसन.
सगळं म्हणजे आपल्या त्या ड्रायव्हरचा आता चौकशी करावं लागणार आपल्याला.
ड्रायव्हर कुठे आहे?
यांचा ऊस हा पराग डेअरीला आहे. हा सर्व्हिस रोडला ट्रॅक्टरचं काय काम आहे? वरतून एवढा मोठा हायवे.
तो पहिल्याच वेळा आला ना, त्याचा रस्ता चुकलाय, तो वरून जायला सांगितलं होतं, पण त्याला लक्षात आलं नाही.
हा दादा, काय झालं नक्की तुम्ही सांगा आता.
काय झालं, ट्रॅक्टर वर चालला होता, ते चढानी म्हणून त्यांनी झटका मारला आणि इथं ट्रॅफिक जाम झालं.
आम्ही मग
म्हणजे या ट्रॉलीमुळे ट्रॅफिक जाम झालेलं होतं.
हा, ट्रॉलीमुळं. आणि ते तुटलं ना, डायरेक्ट मागे सुटल्या ट्रॉली. मागे घेतावर मागे गाड्या होत्या जाम.
खूप तुटलं, मागे सरल्या ट्रॉली.
सुकान तुटल्यामुळे ते खाली आले.
गाडी काय परिस्थिती झाली असेल त्या ड्रायव्हरची, आतल्या लोकांचे. हा, आतले लोक नशीब वाचले ती. एवढ्या याच्यातून वाचणं फार अवघड आहे.
अहो, पण 20 टनाची परमिशन, माग बघा ना, फक्त लाल कपडा लावून हिंडतात हे. एखादं जाऊन मागून ठोकत असते.
जाऊ फोन लावू.
आता यांनी तुमच्या न्यूजला सांगितलं का आमच्या कारखान्याला 12 टनाची परवानगी.
6 टन.
त्यांनी स्वतः सांगितलं की याच्यात 20 टन नाही.
हो.
बरोबर की नाही?
सांगितलं ना.
आता हे जे नुकसान झालंय, मग मी म्हणतो त्या गाडीवाल्याचा इन्शुरन्स असन, काय असन, तो त्याचा पार्ट आहे. मग हे जर ओव्हरलोड आहेत तर मग हे 100% याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना यांची नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
नाही, यांच्यावर गुन्हा दाखल.
आम्हाला एवढंच म्हणणं आहे आमचं.
बरोबर आहे. कारखान्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हा, 100%.
कारखान्यावर झालं पाहिजे. आणि बघा, हे बंद केलं पाहिजे यांनी ना, इंडिकेटर लावले पाहिजे. रात्रीचं मागं दिसत नाही किती टन ऊस घेऊन चालले तुम्ही. 20 आणि 30 टन ऊस घेऊन जात असतात, तीन तीन चार चार ट्रॉल्या. किती जण मेली याच्या बाई. हे बंद करा पहिले.
तो ट्रॅक्टर आहे का पुढचा?
ते ट्रॅक्टर ड्रायव्हर पण वयस्कर आहे बरं का साहेब. सांगितलं का? ट्रॅक्टर तुमचंच आहे वाटतं.
हो बघा. असे हे साऊंड लावून असतात, यांना मागून कोणी हॉर्न दिले तरी ना काही कळत नाही. बघा. थांब जरा, थांब. हा, असं साऊंड लावलेलं असतं बघा, मोठमोठे बघा. याच्यामुळे आवाज मागून कोणी किती हॉर्न दिला तरी कळत नाही.
यांच्याकडे लायसन्स सुद्धा नसते वयस्कर लोक.
नाही, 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 नाही.
आता हा ड्रायव्हर का हो साहेब, वयस्कर आहे.
हो, आरसा लावलाय.
याच्याकडे लायसन्स सुद्धा नाहीये.
कशी दिसणार मागून गाडी येते का
आणि हे 90% ड्रिंक अँड ड्राईव्ह वाली. आणि याला पराग डेअरीला जायचं सर, हा इथं सर्व्हिस रोडला कसं काय आला?
हा. आता मोज 20 टन नाही भरला तर ते टांग कालवा. आम्ही शेतकरी, आम्हालाही माहिती.
आपल्या घरी शेती आहे ना?
आहे ना.
हे कोणत्यासाठी चाललंय?
कोणत्यासाठी? हे बघा, 12 टन याला 2 दिवस कारखान्याला.
कारखाना नाही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा नाही. कारखान्याला एवढी काळजी असते तर ऊस वाळून नसतं दिलं कारखान्याला.
लेट झाले म्हणूनच आम्ही पण मदत करतोय. लेट झाले तू म्हणून मदत करतोय.
तुम्ही काय कुठं नाही आता परागला 2700 रुपये भाव द्यायला भीमाशंकरला का नाही चालला? आम्हाला काय सांगा तुम्ही?
भीमाशंकर शेतकरी इच्छा होती ते कुठं जाणार ते?
ते शेतकरी बघा, मग तुम्ही आम्हाला कारखान्यात
बरं, जाऊ दे, काय विषय तुम्ही तुमची.
ज्याची इच्छा आहे ते देते.
आम्ही शेतकरी आहे. काय
त्या त्या याच्या कारपाट्याच्या त्या याच्यावर किती दिवस ऊस पडला होता?
त्याच्यात 20 टन ऊस नेला ना, त्या शेतकऱ्याला 100 रुपये भाव कारखाना वाढव नाही देणार आम्हाला.
अरे वही ते कॉम्प्रोमाइज काय.